नागिन आली नागिन. तर शिर्डीला आलोय आम्ही. नाही नाही
टेन्शन नाही. पोटान कुत्री माझी सगळी पिसाळ.
हाय गाईज, गुड मॉर्निंग. तर आज आम्ही आहोत शिर्डीला आणि काल रात्री आलो दोन वाजता आणि इकडे सर्व रेडी होतात आमच्या आणि रेडी झालं की आम्ही जाऊ दर्शनाला. मग आजचा जायचा प्लॅन म्हणजे फक्त घरी, डायरेक्ट घरी जायचा
फक्त आपल्याला प्रवास कापायचा आहे. फक्त प्रवास आणि प्रवास.
आणि मग घरी जाऊन दुसऱ्या दिवसापासून आपलं कामाचं रुटीन बस. आणि आमचं हे
रनिंग कापायचे आम्हाला.
आणि मग आपण आता बोलू जाता जाता, कारण की नंतर शिर्डीमध्ये मंदिरामध्ये मोबाईल नाही घेऊन जाऊ शकत, कारण की मोबाईल तिथे अलाव नाही आहे. आपण नंतर बोलू मंदिरातून बाहेर निघल्यावर किंवा आता रस्त्याला बोलू थोडासा. Bye bye. Sai Baba. तर शिर्डीला आलोय आम्ही. नाही ना, इकडे मंदिर आहे आणि आमचा चाललंय हॉस्पिटलला आता. आणि मग मग आम्ही निघू घरी. आता दर्शन करून घेतो, बघू का गर्दी आहे का की मुखदर्शन करावं लागतंय. मग आम्ही घरी निघू. इकडे आहे मंदिर आणि इकडे आमचा रूम आहे इथे, हॉटेल वृंदावन.
हॅलो गाईस, आता आम्ही चाललोय समुद्रात. मग साईबाबा जवळ चाललोय. इथं बघा.
हो, तुम्हाला वडापाव खायचा?
आलोय पुन्हा नवीन ब्लॉग मध्ये नवीन कपडे घालून.
<laughs> आता वडापाव खातोय सगळी.
एक छाव्याने एक वडापाव.
साईश बायच करतो. चकोलीने चार वडापाव खाले, पाचवा वडापाव चकोलीचा.
दोन घास एक वडापाव.
खा खा. चला आता सगळी वडापाव खाऊन झाली की आम्ही निघू.
चहापत्ती आहे की?
साईबाबा इथले पाणी टाकतात ते.
इकडे साईबाबा आहे आणि आम्ही दर्शन करून आलो आता. इकडे सगळी मंडळी बसले आमची. तर आम्ही आता जातो थोडासा फिरतो तिकडे.
दर्शन झालं?
चेस घेतले, चेस.
तेच घेतलंय भाई. चला आता चला, जातो तिकडे आणि थोडासा बघतो. I love Shirdi. हो ला. ओम साईराम. साईबाबाचे मस्त अप्रतिम मूर्ती आणि हे साईबाबाचं मंदिर आणि इकडे मार्केट आहे. आणि आता आम्ही निघू. ओम साईराम. I love Shirdi Saibaba. Dwarka माईला दर्शनाची लाईन. बाबू
इकडे बघा, आता मी शिर्डीत आहे.
शिर्डीत आहे
हा, शिर्डी.
दर्शनाची लाईन ना, द्वारका माईची दर्शनाची लाईन बघा किती आहे. हा साईश बोल.
आता चला शिर्डी घेऊ, चला दादी.
आता दर्शन हे झालं की आम्ही निघू.
బ్యాగ్లో అక్కడ తీసుకుంటాను ఏమో
फुल फुल पॅक आहे. चला आता आम्ही जातो थोडासा हे करून मंदिरात आहे. आता डायरेक्ट घरी जायचं आहे. द्वारकामाई. हा
मला घड्याळ घ्यायला नाही.
गाड्या आता नको, इकडे तुला दाखवतो काहीतरी नवीन. शिंपी बघतो. ही द्वारकामाई, द्वारकामाई, द्वारकामाई. साईश कोण आले व? वासुदेव, वासुदेव आले व वासुदेव. हवा हा आता आलो आम्ही.
हॅलो गाईस, इकडे बघा, इथे दाबल्यावर पण असं होतं आणि इथे दाबल्यावर पण असं.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
तर आम्ही आता चाललोय रूमवर. आम्ही आता आलो, थोडीशी शॉपिंग केली शिर्डीमध्ये आणि निघालो आता
रूम मध्ये.
रूमवर. रूमवरून जेवायला जाऊ आणि मग जाऊ आम्ही घरी. आमचं जेवण रेडी झालंय. इकडे पापड बनतात अजून अजून आमचे कुक.
एक्सपर्ट आहेत. वडापाव तर एक नंबर असतं. आम्ही खाऊन जातो, आम्हाला भेटतो वडापाव.
तुम्हाला फुकट नाही भेटणार.
फुकटच भेटतं आम्हाला, अजूनपर्यंत पैसे घेतले ना आमच्याकडून.
आपल्याला नाही, लोकांना फुकट नाही भेटणार.
<laughs> इकडे बसले आता जेवायला चालले. सगळे बसल्या वेटिंग करतात. आणि आज शेवटचा दिवस आपला, टेन्शन मध्ये.
टेन्शन ना पोटान कुत्री माझी सगळी पिसाळ
ए हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
बोला.
इकडे का लागलेला आहे म्हणजे
लागला का तुझ्या? मग तुला उपास आहे?
लोकांनी
कसला उपास आहे? मामाचा उपास?
म्हणून पैसे साईबाबाचा उभा.
वा.
फक्त सकाळी वडापाव खाल्लं त्यांनी.
चला आता आम्ही पण आता जेवण करून घेतो.
फक्त वडापाव खाल्लं.
आता आमचं शिर्डीचं शेवटचं जेवण. इकडे बसलेत आमची सगळी. आता आम्ही निघू घरी. मग आता थोडा टाइम लागेल. जेवण झालं की डायरेक्ट घरी. ए मोक्षा, सगळे झाले जेवण चाललंय. चला मग आता आपण नंतर बघू. चला तर आम्ही निघालो आता घरी. इकडे आमची मंडळी सर्वांच्या जवळ. चला इकडे अजून मंडळी आमची इकडे इकडे बसल्यात.
पाण्याची सोय चालू आहे.
इकडे पण बसल्यात आमच्या.
जर बाकी काही ना.
ओके, थंड बाटली बी खपली तर पैसे वापस दिले. आमचा परतीचा प्रवास सुखानी हो. गणपती बाप्पा, साई बाबा की. चला आता बाय बाय.
नागिन आली नागिन. चे असिस्टंट आमचे. आता इकडे समृद्धी महामार्गावर थांबलोय. आता जाऊ आम्ही. आमचा साईश इथे आहे. साईश बोल काहीतरी.
हॅलो गाईज, आता मी थोडा वॉशरूम करून घेतला, आता थोडा चहा पिऊन घेतो आणि थोडं निघतो.
आणि आम्ही निघतो, लगेच निघतो, थोडा थोडा निघतो आम्ही. आता आम्ही घरी चाललो आणि आता साडे दहा साडे दहा वाजले आणि घरी हे सगळे इकडे नॉनव्हेजवाले बसलेत, आम्ही व्हेजवाले बसलो इकडे. चला तर बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री.